श्रीकृष्ण सांगतात की कलियुगाचा अंत असा होणार. नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. कलियुगाच्या अंताबद्दल आपल्या प्राचीन पुराणांमध्ये आधीच भविष्यवाणी करण्यात आली आहे. कलियुगाचा प्रभाव कसा असेल, कलियुगात माणसाचं वर्तन कसं असेल, कलियुगात स्त्रिया कशा असतील, कलियुगात माणसाचा आकारमान आणि आयुष्य किती असेल, कलियुगात पाप आणि पुण्याची व्याख्या काय असेल, कलियुगात मोक्ष प्राप्त करण्याचे कोणते मार्ग असतील आणि कलियुगाचा अंत कसा होईल, या सर्वांबद्दल आपल्या प्राचीन पुराणांमध्ये कलियुगाची भविष्यवाणी करण्यात आली आहे. भगवान श्रीकृष्णाने गरुडांच्या समोर कलियुगाची भयावहता वर्णन केली आहे, त्याबद्दल प्राचीन गरुड पुराणात सांगितले आहे. तर चला जाणून घेऊया कलियुगाबद्दल करण्यात आलेल्या प्राचीन भविष्यवाणी. कलियुगाचा अंत, धर्माची अपयश, अनुशासनाचा अभाव, माणसांमध्ये वाढती दुर्व्यवस्था, पैशाची लालसा, अत्याधिक कामाचा प्रभाव, भ्रष्टाचारामुळे वाढता व्यापार, गुरुजन आणि पूज्य लोकांची निंदा, स्त्रियांमध्ये व्यभिचार आणि अनाचार यांसारख्या गुणांची वाढ, लोकांमध्ये आध्यात्मिकतेचा अभाव, या सर्व गोष्टींमुळे कलियुगाची ओळख होते. भगवान श्रीकृष्णाने सांगितलं होतं की कलियुगात माणसाचं मन अत्यंत कठोर होईल. माणूस अशांत, चंचल, धर्मांपासून दूर होऊन अधर्माच्या मार्गाने जाणारे असतील. त्यांना शास्त्राचं ज्ञान नसेल. ज्याच्या मुखातून जे काही बाहेर पडेल त्याला शास्त्र समजलं जाईल. कलियुगाच्या अंतामध्ये अधर्म आणि असुरक्षित शक्तीचा नाश होईल आणि पुन्हा एक नवीन युगाचा आरंभ होईल, म्हणजेच पुन्हा सत्ययुगाचा आरंभ होईल आणि सृष्टीचा हा चक्र चालूच राहील. चारही युगांमध्ये कलियुग हे शेवटचं युग असतं. सगळ्यात आधी सत्ययुग, त्यानंतर त्रेतायुग, मग द्वापरयुग आणि शेवटी कलियुग. महाभारताच्या युद्धानंतर पृथ्वीवर कलियुगाचं आगमन झालं. हे युग धार्मिक आणि आध्यात्मिक स्थितीमध्ये सगळ्यात कमी प्रगती करणारं मानलं जातं. मान्यतेनुसार आजपासून 3137 वर्षापूर्वी महाभारताचं युद्ध झालं आणि कलियुगाचं आरंभ या युद्धाच्या 35 वर्षानंतर म्हणजे भगवान श्रीकृष्णांच्या धामाला गेल्यानंतर झालं. श्रीकृष्ण म्हणतात की कलियुगात लोक आपला स्वार्थ हाच सर्वात मोठा मानतील. धर्माचा त्याग करून मटेरियलिस्टिक उद्दिष्ट प्राप्त करण्यासाठी जीजान लावतील. धर्मावर विश्वास नसल्यामुळे लोक अन्यायाने वर्तन करतील. जर आपण आजच्या काळात पाहिलं तर पाप इतकं वाढलं आहे की असं वाटतंय की कलियुगाचा अंत जवळ आला आहे. पण काही विद्वानांच्या मते ही तर फक्त सुरुवात आहे. पुढे कलियुग आणखी भयावह रूप धारण करणार आहे. कलियुगाचं ते भयावह रूप पाहण्याची क्षमता आजच्या माणसांमध्ये नाही. जेव्हा कलियुगाचा अंत जवळ येईल तेव्हा इतक्या भयानक गोष्टी दिसतील. माणसाचं रूप इतकं विकृत आणि भयानक होईल की तो माणूस कमी आणि पिशाच जास्त दिसेल. तर चला जाणून घेऊया गरुड पुराणात कलियुगाच्या अंताबद्दल काय सांगितलं आहे.
गरुड पुराणानुसार एकदा गरुडजींनी भगवान श्रीकृष्णांना विचारलं, हे प्रभू, चारही युगांमध्ये कलियुगाला सर्वात भयंकर आणि दुःखदायक का मानलं जातं? या कलियुगाचा अंत कसा होईल आणि कलियुगाचा अंत जवळ आल्यावर कोणते संकेत दिसतील? त्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी गरुडांना कलियुगाच्या अंताच्या वेळी दिसणाऱ्या भयानक संकेताबद्दल सांगितले. जेव्हा पृथ्वीवर सगळीकडे असे संकेत दिसू लागतील तेव्हा माणसांनी समजून घ्यावं की कलियुगाचा अंत जवळ आला आहे आणि आता सृष्टीचा अंत प्रलयाने होईल. सर्वप्रथम भगवान श्रीकृष्णांच्या मते कलियुगाचा अंत जवळ येताना माणसाचं आयुष्य कमी होऊन फक्त 20 वर्ष उरेल. 12 वर्षाच्या वयातच माणसाचे केस पांढरे होतील. त्यांचं शरीर अत्यंत कमजोर आणि पांढऱ्या रंगाचे दिसेल. कलियुगात स्त्री 8 किंवा 9 वर्षाच्या वयातच मुलांना जन्म देईल. कलियुगातील स्त्रिया अतिशय तीक्ष्ण आणि छोट्या शरीराच्या, परंतु जास्त अन्न खाणाऱ्या आणि मंद भाग्याच्या असतील. कलियुगातील स्त्री कमी मुलं जन्माला घालणारी आणि अत्यंत रागीट स्वभावाची असेल. ती आपल्या मुलांना दूध देखील पाजणार नाही आणि त्यांचं पालनपोषण करणार नाही. दुसरा संकेत असा आहे की भगवान श्रीकृष्ण म्हणतात की कलियुगाचा अंत जवळ येताना जगात पतिव्रता स्त्रिया दिसणार नाहीत. एकच स्त्री अनेक पुरुषांशी विवाह करेल. लोक पूजा पाठ, श्राद्ध, अंतिम संस्कार, मुंडन आणि विवाह इत्यादी प्रकारचे कार्य करणार नाहीत. पाण्याच्या अभावामुळे लोक स्नान करणार नाहीत आणि अपवित्र राहतील. कलियुगाच्या अंतात लोक फक्त मांसाहारच करतील आणि कोणीही सात्विक आहार करणार नाही. कलियुगात लोकांचे वस्त्र ताणलेली आणि चमकदार असतील. तिसरी गोष्ट म्हणजे श्रीकृष्णांच्या मते जेव्हा कलियुगाचा अंत जवळ येईल तेव्हा वृक्षांमध्ये फळ येणे बंद होईल. सगळे वृक्ष फळ नसलेले होतील. सृष्टीमध्ये सगळीकडे फक्त शमीचे वृक्ष दिसतील. माणूस शाकाहार सोडून फक्त मांसाच सेवन करेल. कलियुगातील अन्न तामसिक आणि रोग उत्पन्न करणारं असेल. यामुळे लोक लवकर म्हातारी होऊन मरतील. कलियुगी माणसं गायीची पूजा करणे बंद करतील. सगळे लोक गायीचं मांस खातील. गायींना फक्त दूध आणि मांसासाठीच पाळलं जाईल. चौथी गोष्ट म्हणजे जवळ आल्यावर अल्पवृष्टी होईल, म्हणजेच फारच कमी पाऊस पडेल. शेत धान्य पिकवू शकणार नाहीत. धान्याचा आकारमान खूपच लहान होईल आणि फळांमध्ये रस देखील उत्पन्न होणार नाही. माणसं भूक आणि तहानमुळेच मरू लागतील. माणसांना फक्त बकरीचं दूधच मिळेल. पाचवी गोष्ट म्हणजे जेव्हा कलियुगाचा अंत होणार असेल तेव्हा भगवान विष्णू सूर्याच्या किरणांमध्ये विराजमान होऊन पृथ्वीचं सगळं पाणी शोषून घेतील. आकाशात सगळीकडे 7 सूर्य दिसतील. या सर्व सूर्यांमुळे संपूर्ण सृष्टी जळून खाक होईल. त्यानंतर रुद्ररूपी भगवान विष्णू संपूर्ण दग्ध करून आपल्या श्वासाने मेघ निर्माण करतील आणि हे मेघ भयंकर गर्जना करत पुढील 100 वर्ष आकाशातून जलवृष्टी करून आणि सृष्टीचा त्या भयंकर अग्नीला शांत करतील. अग्नी शांत झाल्यावर हे मेघ संपूर्ण जगाला पाण्यात बुडवतात आणि या प्रकारे कलियुगाचा अंत होतो आणि मग परमात्मा आपल्या इच्छेमुळे पुन्हा सृष्टी जीवांची उत्पत्ती करतील. तर मित्रांनो, या प्रकारे गरुड पुराणात कलियुगाच्या अंताचं वर्णन करण्यात आलं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.